आतमध्ये बिलान गेली वाटतं, इथं मोठीच आहे. काम फिट. हॅलो गाईज, बघा आता आम्ही चाललेलो आहे चिंबोऱ्या पकडायला. तर बघा पुढचा सीन काय आहे तो दाखवतो तुम्हाला. रोड बघा कसा आहे, एकदम जंगल एरिया आहे.
ती बघा बैल धावतात. बांडा बापा कशाला मारीला नाही तो, जीव घेतल्याशिवाय राहणार नाही तो.
सीन बघा, रोड बघा, एकदम जंगल एरिया आहे.
अपलोड करशील ना नाही कोण
शंभर टक्के चिंबोऱ्या पकडायला चाललो. बघा रोड बघा कसा आहे, लय डेंजर रोड आहे. लगेच बघा मयूरचे लय वाईट काटा गेला पायानं असं वाटतंय. आता काटा काढत आहे तो, लय काटा आहे तिकडं. तर बघा आता चिंबोरा जिथं भेटतान तिथं आम्ही आता वलाजवळ पोहोचलोय. एकदम जंगला जंगलांशी आलोय. आता बघा आता वल
पापसावल
टॉपचा वल. आता पुढचा दाखवू तुम्हाला पाय कसं मांडू ते ना बारण्या.
भरण्या ना
आता पाय बांधताव बारण्यानं बघा.
हे बघा असं रेकॉर्ड ठेवला आहे तीस चिंबोऱ्यांचा रेकॉर्ड नाही, अं, काय टार्गेट टार्गेट तीस चिंबोऱ्यांचा ठेवला आहे आम्ही. तीस चिंबोऱ्या गावालाच पाहिजे असं केलाय. एक थोडा लूज ठेव, थोडा लूज ठेव. चालूच झालं यार का वाटतं आता.
चला आता आम्ही चाललो पाय आणि बारण्या मांडाला. या बारण्या पाय ते पिशवी नाहीत. बघा एकदम वल बघा, यो कसला डेंजर आहे एकदम.
तो माझा टाकायचा होता, नाद नाही करायचा, माझा नाद नाही करायचा. त्यांना आतमध्ये जालकाटीन घुसायला लागेल आपल्याला.
तर बघा आता आम्ही मांडताव, पहिलीच बरणी मांडताव इथं. जाल काढून मांडायला लागतंय तेव्हा चिंबोऱ्या येतील.
आणि ते दगडा लागतील.
डगरा डगरा देऊ ना. जाया ढेपूला आहे
जाऊ दे गे. तुम्ही गेले तरी ढेपला आणली तीच आहे ती.
बस होती का?
नाही लागतील.
अशी साईडला डगरी ठेवायच्या बरणीच्या, म्हणजे बरणी कशी वाहत नाही जाणार पुरं. नाही राय का?
ह्यो ढेपूल चारला.
अशी एकदम पॅक करायला लागतंय साईडची. चला आता एक तर मांडली. तर बघा आता पाय बांधलाय डगरीला, आता असा टाकला. बघा तिथं आता पाय मांडताव, बरणी तिथं मांडली समज, इथं पाय मांडीत लावलाय. एक दिवस आपण परत येऊ बघायला, तेव्हा चिंबोरी आली का नाही भावाला. तर दुसरा पाय मांडीत लावलाय. असं बरंच पाय आहे पिशवी. तर एक एक ठिकाणी सगळे करा असं मांड मांडत जाऊ करणी करणीला. मयूर वास्कर रायडर.
इथं काही नाही, पावस काही भेटा नाही इथं. दे पाय.
आणि इथं म्हणणे वाटत काही होईल बरणी मांडून. इतकी कॅन्सल करूया बरणी, पाय मांडू इकडं सगळं.
कुठं?
सगळे करा कुठं फोन.
घे मग, चल मग.
काय दे. काय बांधू पाय? आणि चुरा आहे. नाही करायचं काय वाटायचं.
नाही, रोड आहे. पाणी बघ, एकदम स्विमिंग पूल सारखा आहे. आता इथं एक बरणी मांडू.
इथं बरणीच मांडू का आणि काय?
यस.
अरे येणे की आपण चल.
लय वाईट पाय सरता.
नाही आली तरी पाय तरी मागायला होती.
बघा आता लास्टचा एक पाय मांडतो मी, नंतर डायरेक्ट दोन तास नंतर डायरेक्ट बघायला येऊ चिंबोऱ्या आल्या का नाही त्या. लास्टचा पाय आहे. लय डागरा बिगरा ठेस खाले. जंगल
आहे का कुठे मांडारकी जागा?
जमान.
तिकडे बघू साईडला. तरीच नाही ऑप्शन.
आता पायावर आम्ही चिंबोऱ्या पकडायला येतो. एकदम मोठ्या मोठ्या चिंबोऱ्या बघा. काम पच्चीस. दुसऱ्या पायावर रात का खेकडा.
वरती.
पलाली माझ्यावर पण होती.
आता लास्ट दोन पाय आहेत आमच्या, बघू का आहे का. अरे अरे हिचा पायूच गायब झाला, पायूच नेला चिंबोरीनी.
यो पाय गायब.
आपला लास्टचा पाय आहे आणि याच्यावर एकदम छोटीशी चिंबोरी आहे, ती काही घेऊ शकत नाही. इथंच व्लॉग एंड. पायानं आम्हाला चिंबोऱ्या भेटलेल्या आहेत. आणि